आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
सुधाकर घारे फाउंडेशन आयोजित युथ नाईटची जोरदार तयारी. मिस्टर अँड मिसेस खोपोलीसाठी मोठी चुरस. लकी ड्रॉमधून भरघोस बक्षिसांची खैरात. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार सुधाकर घारे फाउंडेशन आयोजित युथ नाईट फेस्टिवलचे आयोजन शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी जनता विद्यालयाच्या उज्ज्वल रंगमंचावर करण्यात आले आहे. स्पर्धकांना मोफत प्रवेश असून शायनिंग स्टार मुले, शायनिंग स्टार मुली, प्रिन्स, प्रिन्सेस यांच्यासह सर्वात मोठे आकर्षण विवाहित सौंदर्यवती निवडली जाणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मला या फाउंडेशनने इथे कोरिओग्राफी करायचा हा दुसरा चान्स दिला, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे. कारण की पहिला शो आम्ही गेल्या वर्षी केलेला आणि खूप छान प्रतिसाद होताच, पण त्या शोमुळे या दुसरा वर्ष जे आता आपण करतोय 2025चं, त्याला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. मी महाराष्ट्रात वर्षभर कार्यक्रम करतोय, ब्युटी पेजंट करतोय, पण इथे हा मिळालेला सर्वात मोठा आकडा मला, जो mister, miss, Mrs, kids, teen या सर्वांमध्ये सगळ्यात मोठा आकडा, कारण की 26-26 कंटेस्टंट एका ग्रुपमध्ये आहेत किंवा 25, 26, 27 असा आकडा आहे. हा खूप मोठा आहे. अख्खा महाराष्ट्रात कुठच्याच पेजंटला असा आकडा नसतो. बक्षीसही भरघोस दिलेली जातात इथे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे पारदर्शक परीक्षण होतं, म्हणजे इथे कुठच्याही परीक्षणामध्ये कुठेही चिटिंग केली जात नाही. ज्यांना जे डिझर्व कंटेस्टंट आहेत त्यांनाच विनिंग अमाऊंट किंवा विनिंग जे सॅश किंवा क्राऊन वगैरे आहे ते मिळाले जातात. तर याबद्दल.
नमस्कार. सुधाकर घारे फाउंडेशन आयोजित 1 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 वाजता हा आम्ही प्रोग्राम ठेवलेला आहे. दरवर्षी, मागच्या वर्षी जसं आम्ही केलं होतं की मोफत, तसंच यावर्षी पण आम्ही सर्व काही ग्रूमिंग मोफत आहे. आमच्याकडे कुठलीही प्रवेश फी नाही आहे. प्रोग्राम बघायला येतानाही कुठलीही एंट्री फी नाही आहे. त्याच्यामुळे सुधाभाऊंचं हे जे नेहमीचं त्यांची भूमिका असते की शेवटच्या तळागाळातल्या नागरिकांपर्यंत प्रत्येक प्रोग्राम हा पोचायला पाहिजे, ही त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेचं आजही आम्ही पालन करतोय की आम्ही प्रत्येक गोष्ट ही फ्री दिलेली आहे. आणि आम्हाला एवढं त्याच्यासाठीच आणि मागच्या वर्षी आमचा जो प्रोग्राम झाला त्याच्यामुळे आम्हाला यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा दुपटीने तिपटीने प्रतिसाद जास्त मिळालेला आहे. आमच्याकडे टोटल 170 कंटेस्टंट पार्टिसिपेट करतायत आणि अजूनही एंट्रीज चालू होत्या, पण आम्ही त्या बंद केल्यात. आमचे सुधाभाऊंचे जे समर्थक आहेत ते सगळेजण पराकाष्ठेने कामं तर करतातच आहेत. त्याच्यानंतर आम्ही हा जो प्रोग्राम ठेवतो याचा मूळ मुद्दा किंवा हेतू हा एकच असतो की प्रत्येक कलाकाराला हा वाव मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही फ्री ठेवतो. कारण की पैसे देऊन मग काय होतं, एक वेगळा उच्चभ्रू नागरिक वेगळ्या वेगळ्या इव्हेंटचा लाभ घेऊ शकतो, पण हा असा एक तळागाळातला प्रोग्राम आहे की ज्याच्यात अगदी म्हणजे ज्यांची आर्थिक परिस्थिती फार बिकट आहे तेही असे बरेचसे कंटेस्टंट आमच्याकडे आहेत ज्यांनी पार्टिसिपेट केलेले आहेत. त्यांना फुल ना फुलाची पाकळी आम्ही त्यांना मदत केली आहे त्यांच्या कॉस्ट्यूमसाठी. आमचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत निलेश आवटी, त्यांनी 3-4 जणांच्या कॉस्ट्यूमची जबाबदारी स्वतःहून घेतलेली आहे. आम्ही फक्त त्यांची नावं हे करणार नाही आहोत, कारण की कोणालाही आम्हाला काही दुखवायचं नाही आहे, त्यांच्या भावना दुखवायच्या नाही आहेत. परंतु प्रत्येक नागरिकाचा हा विचार व्हावा ही सुधाभाऊंची जी भूमिका आहे ती आम्ही पुरेपूर आमच्या नागरिकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. आणि या प्रोग्राममध्ये लकी ड्रॉ आहेच आहे, भरभरून त्याची बक्षिसं आहेत. त्याच्यानंतर सिने अभिनेते आम्ही आणलेले आहेतच. आणि एक आमचे जे ग्रूमर्स आहेत जयेश पाटील, जे आम्ही प्रोफेशनल ग्रूमर्स बोलवतो, ते आमचा हा जो प्रोग्राम आहे तो एक वेगळ्या उच्च पातळीवर नेऊन ठेवतात त्यांच्या परफॉर्मन्सनी. आमचे जे क्रिएशन डान्स अकॅडमीचे कोरिओग्राफर फाउंडर आहेत हेमंत लोते, तेही त्यांच्या परीने खूप जास्त मेहनत घेतात. आणि जे आम्ही सुधाभाऊ समर्थक आहोत ते तर आहोतच आहोत भाऊंसोबत आणि जनतेसोबत. त्याच्यामुळे तुम्ही 1 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 वाजता उज्ज्वल रंगमंच जनता विद्यालय येथे जास्तीत जास्त उपस्थिती दाखवावी ही तुम्हाला आमची नम्र विनंती.
कर्जत खालापुरातील तरुण तरुणींचं हक्काचं व्यासपीठ मोफत उपलब्ध करून देण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या वतीने मागील वर्षीही युथ डेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्पर्धकांनी मोठा सहभाग घेतला हो त्यावेळीही स्पर्धकांनी मोठा सहभाग घेतला होता. खोपोलीकरांनी मोठी गर्दी करून कार्यक्रमाचा आनंद लुटला होता. तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा सुधाकर घारे यांची ही संकल्पना आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली युथ नाईट फेस्टिवलचे आयोजन केले असून जवळपास विविध गटात एकूण 170 स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. यामध्ये आर्थिक अडचणीत असलेल्या काही स्पर्धकांनी निलेश औटी यांनी मदत केली आहे. या कार्यक्रमात तासातासाला लकी ड्रॉ कुपनच्या माध्यमातून बक्षिसे मिळणार आहेत. तसेच सिने अभिनेत्री प्रमुख आकर्षण असल्याची माहिती आयोजक श्वेला अहिर यांनी दिली आहे. मागील वर्षी युथ डेला भरभरून प्रतिसाद मिळाला होता. यंदाही आयोजन सुधाकर घारे फाउंडेशन यांच्याकडून करण्यात आले आहे. मी वर्षभर महाराष्ट्रात कार्यक्रम करतो, परंतु एवढे स्पर्धक खोपोलीला येणार हे आश्चर्याची गोष्ट असल्याचे मत कोरिओग्राफर जयेश पाटील यांनी सांगितले आहे.
बरेच पेजंट खोपोलीत पण होतात, बाहेर पण होतात, पण आपल्याला याच्या पेजंटमध्ये आपण काय करतोय की लहान मुलं तर आहेतच, टीन आहेत, मिस्टर मिस प्रिन्स प्रिन्सेस आहेत, त्याबरोबर मिसेससाठी म्हणजे ज्या घरात ज्या काम करतात त्यांनासुद्धा हा चान्स मिळावा म्हणून या फाउंडेशननी आपल्याला एक मिसेस पण ॲड केलेला आहे. क्वीन ऑफ खोपोली असा एक पेजंटमध्ये ॲड केलेली आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की आमच्या या पूर्ण 140च्या एकशे विनंती करतो की आमच्या 165चा जो हा पूर्ण ग्रुप आहे, जो परफॉर्म करणार आहे 1 फेब्रुवारीला.
ठिकाण नका सांगू.
चालेल. सो मी सर्वांना विनंती करतो की हा आमचा कार्यक्रम होतोय 1 फेब्रुवारीला आणि त्याच्यात 165 जण परफॉर्म करतायत, पार्टिसिपेट करतायत. तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी नक्की या आणि हा कार्यक्रम बघा आणि एन्जॉय करा.